दरम्यान संपूर्ण देऊळगाव तालुक्यातील अ, जवळपास ऐंशी टक्के गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर वादळ, पाऊस आणि गारपीट असे या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली.
हॅलो,
आज आपण प- या शेतामध्ये आहोत.
हा बोला ना.
आळंद या ठिकाणी आमच्या शाळूचं आपण बघतोय की एकही शाळूचं ताट या ठिकाणी उभं दिसत नाही आणि भयंकर असं अ, विद्रूप रूप हे निसर्गाचं या ठिकाणी बघायला मिळतंय.
सर्वे नाही भाऊन ते येल होते इकडं आपल्या इथं अं, इथं खारवणीत होतो ना वाल्मिक मामा. ते मंडळी नाही आले, ते येऊ राहिले ना,
आता या शाळूला हाताशी तोंडाशी आलेला घास हा उद्ध्वस्त झालेला या ठिकाणी आहे आणि खरोखर या शेतकऱ्यांना मदत मिळण्याची फार अत्यंत आवश्यकता आहे.
ते येऊ राहिले. मॅडम येले ते पाहून जाऊन तिकडं या इकडं.
तर शासनाला एकच मागणी आहे की तात्काळ एकरी एक पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी मदत जाहीर केली पाहिजे. तसंच शेडनेट असतील, स- इतर सर्व पिकं असतील, त्या सर्व पिकांना मोठी भरघोस अशी मदत या ठिकाणी दिली पाहिजे. नाहीतर शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय या ठिकाणी उरणार नाही, अशी या ठिकाणी मी मागणी करतो आणि थांबतो. या.
सर्व नेट उडून गेले आहे.
इथूनच झालं.
स्कूलचं काय येईल?
स्कूलला संपली आज सुट्टी.
हा कुठे का?
तुमचं धोरण.